श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांच्या नावे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कुंभदान कशा प्रकारे करायचं आहे, उदक कुंभ कसा भरायचा आहे, उदक कुंभाची आपल्याला कशा प्रकारे पूजा करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी केलेल्या दान धर्माचा कैक पटीने लाभ होतो. वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया म्हणतात. हा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. अक्षय म्हणजेच अविनाशी, म्हणूनच या दिवशी केलेले होम, हवन, दान, स्नान, तर्पण, पूजा, जप आदी पुण्यकर्म अक्षय टिकते. ही शुभतिथी आहे तशी पुण्यतिथी आहे. त्यामुळे श्राद्ध दिवस मानून या दिवशी पितरांची पूजा केली जाते. गृहस्थ सपत्नीक पितृत्रयी म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, मातृत्रयी म्हणजे आई, वडिलांची आई, वडिलांची आजी, मातामहत्रयी म्हणजे आईची आई, आजी, पणजी यांना उद्देशून पिंडरहित श्राद्ध करतात. विस्तृत श्राद्ध नसल्यास पितरांसाठी म्हणून दक्षिणेसह उदक कुंभदान करतात. हा सण उन्हाळ्यात येत असल्याने त्यानिमित्ताने पितरांचे स्मरण करून कुंभदान केल्यास उन्हापासून बचाव होण्यासाठी छत्रीदान केल्यास दुसऱ्या जीवाला संतुष्टता लाभते आणि ते पुण्य आपल्याला मिळते. याशिवाय अक्षय तृतीयेला आणखी काही व्रत केली जातात. अक्षय तृतीया ही एक विशेष तिथी आहे ज्यात पितरांसाठी कार्य केले जाते. सोमप्रदोष, पितृ अमावस्या, अक्षय तृतीया इत्यादी काही तिथींना पूर्वजांचे पूजन कार्य केल्यानं देवता प्रसन्न होतात. या काळात पितरांचा जप, तपस्या, दान, उपासना इत्यादी केल्याने माणसाला स्वर्गात स्थान मिळते. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदक कुंभाचे दान करावे. उदक कुंभालाच सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असं संबोधलं जातं. उदक कुंभाचे दान करणे म्हणजेच स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदृश्य तसेच क कर्मसदृश्य वासनांच्या स्थूल आणि तसेच सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र मानून त्यात विसर्जित करणे. अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्तिविरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदककुंभायोगे या सर्व वासना पितर आणि देव यांच्या चरणी ब्राह्मणांना ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदक कुंभ दान दिल्याने पितर मानव योनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी तीळ तर्पण करा. तीळ तर्पण म्हणजे देवता आणि पूर्वज यांना तीळ आणि जल अर्पण करणे. तीळ हे सात्विकतेचे प्रतीक आहे तर जल हे शुद्ध भावाचे प्रतीक आहे. पितरांना तीळ तर्पण करण्यासाठी एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा पंचपात्र घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी आणि दूध टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, काळं तीळ टाकायचं आहे आणि हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे.
पितरांना तीळतर्पण करण्यासाठी उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि मी माझ्या पितरांच्या तृप्तीसाठी तीळतर्पण करत आहे असं बोलायचं आहे आणि तस्मै स्वदाह नमः असं म्हणून पाणी तामणात सोडायचं आहे. पितृतर्पण करत असताना दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. पितृस्तोत्र, पितृअष्टक वाचायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे हे, किंवा गुगलवर यूट्यूबवर लावून वाचू शकतात. तीळतर्पण कोणाला करायचे? प्रथम देवाचे आवाहन करायचं. तांब्याचे किंवा कोणत्याही धातूचे ताट घ्यायचं आहे. ब्रह्मा आणि विष्णू यांचे किंवा त्यांच्या एकत्रित स्वरूपाचे म्हणजे दत्ताचे स्मरण करून त्या त्यांना ताटात येण्याचे आवाहन करायचं आहे. त्यानंतर देवता सूक्ष्मातून येथे आलेले आहेत असा भाव ठेवायचा आणि त्यानंतर त्यांच्या चरणावर तीळ अर्पण करीत आहोत असा भाव ठेवायचा आहे. अक्षय तृतीयेला तीळ तर्पण करण्याचं महत्त्व काय आहे? अक्षय तृतीयेला पूर्वज पृथ्वीजवळ आल्यामुळे मानवाला अधिक त्रास होण्याची शक्यता असते. मानवावर असलेले पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी मानवाने प्रयत्न करणे ईश्वराला अपेक्षित असते. यासाठी अक्षय तृतीयेला पूर्वजांना गती मिळण्यासाठी तीळ तर्पण करायचं असतं. पूर्वजांना तीळ अर्पण करण्यापूर्वी तिळामध्ये श्री विष्णू आणि ब्रह्मा यांची तत्वे येण्यासाठी देवतांना प्रार्थना करावी. त्यानंतर पूर्वज सूक्ष्मातून आलेले आहेत आणि आपण त्यांच्या चरणावर तीळ आणि जल अर्पण करत आहोत असा भाव ठेवायचा आहे. त्यानंतर दोन मिनिटांनी देवताच्या तत्वांनी भारित झालेले तीळ आणि अक्षता पूर्वजांना अर्पण करायच्या आहेत. हातात तीळ घेऊन त्यावर ता ताटामध्ये हळूवारपणे पाणी सोडायचं आहे. त्यावेळी दत्त किंवा ब्रह्मा किंवा श्री विष्णू यांना पूर्वजांना गती देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तीळतर्पण झाल्यानंतर दुपारी बारा वाजता आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ उदक कुंभ भरायचा आहे. तो कसा भरायचा आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि बघणारही आहोत. सुरुवातीला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर पांढरं वस्त्र ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षता मांडायच्या आहे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याचीही पूजा करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता पाटावर आपल्याला पत्रावळ ठेवायची आहे. हे पत्रावळी नसेल तर एखादं ताट घ्यायचं आहे. या उदक कुंभाचं आपल्याला दान करायचं आहे, तर तुम्ही पत्रावळ घेऊ शकतात किंवा ताट घ्यायचं आहे. याची मांडणी दक्षिण दिशेला तोंड करून केली तरी चालते किंवा कुठल्याही दिशेला केली तरी हरकत नाही. तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये गहू टाकायचा आहे, त्याची रास करायची आहे. हे गहू आहेत ते पण आपल्याला दान करायचे आहेत. याच्यावर आपल्याला केळी ठेवायची आहे. तुमच्या घरात सवाष्णी स्त्री गेली असेल तर केळीचं पूजन करायचं आहे आणि तुमच्या घरातला पुरुष गेला असेल तर कराचे पूजन करायचे आहे आणि दोघे पण गेले असतील तर दोन्हीचे पूजन करायचे आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. पितरांची पूजा उलटी मांडली जाते. आता आपण तामणात गहू घेतलेले आहेत, त्याच्यावर हे केळी ठेवायचं आहे. या कलशावर वरून खाली पिवळ्या चंदन किंवा केशरयुक्त अष्टगंधाने पाच दिशाला पाच रेषा ओढायच्या आहेत, पण जेव्हा देवघरात आपण कलश स्थापना करतो तेव्हा आपण या रेषा खालून वर ओढत असतो, मात्र पितरांची जेव्हा सेवा करत असतो तेव्हा ती उलटी करायची असते. करावर पण पाच दिशेला पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत. यानंतर केळीला आणि कराला रक्षासूत्र बांधायचं आहे. रक्षासूत्र बांधताना हे विषम संकेत बांधायचं आहे, म्हणजे तीन वेळा बांधायचं आहे. कलशामध्ये आपण पाणी भरून घेणार आहोत. कलशातील पाणी खाली झिरपू नये म्हणून आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यानंतर कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कलशावर आंब्याची पानं ठेवायची आहेत. यानंतर करा घ्यायचा आहे. करामध्येही आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यातही हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे आणि हा करा आपल्याला या केळीवर मांडायचा आहे. केळी आणि कराला फुलं अर्पण करायची आहेत. याच्यावर आपल्याला खरबूज ठेवायचा आहे किंवा आंबा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल ते ठेवायचं आहे. यावर जेव्हा आपण ही पूजा करत असतो तेव्हा आपल्या पितरांचे स्मरण करायचं आहे. आपण ही पूजा त्यांच्या स्मरणार्थ करत आहोत, त्यांना मुक्ती मिळावी हाच मनात भाव ठेवायचा आहे. यानंतर पूजेत आंबा ठेवायचा आहे. या दिवशी अक्षय अक्षय तृतीयेच्या दिवशी पुरणपोळी, आंब्याचा रस असे वेगवेगळे पदार्थ करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. तर ही पूजा आपल्याला बारा वाजता करायची आहे आणि त्याच दिवशी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उदक कुंभाचे दान करायचे आहे. आपण जी मांडलेली पूजा आहे अशीच उचलून आपल्याला दान करायची आहे. यानंतर या उदक कुंभाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याची आपल्याला आघारी द्यायची असते, ती कशी द्यायची हे आपण बघूयात. एका ताटामध्ये किंवा तव्यामध्ये किंवा एक हवन कुंड घ्यायचं आहे किंवा धूपचे मातीचे भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये समिधा ठेवायच्या आहेत, त्या त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. कापूर, तूप टाकून त्या प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित झाल्यानंतर नैवेद्याची आघारी द्यायची आहे. सुरुवातीला घरातील कर्त्या पुरुषाने आघारी द्यायची आहे आणि त्यानंतर घरातील इतरांनी द्यायची आहे. असे केल्यामुळे आपले पित्र तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर ही पूजा आपल्याला देवघरात मांडायची नाही, वेगळी मांडायची आहे. आपण जी अक्षय तृतीयेची पूजा करणार आहोत त्यामध्ये या उदक कुंभाची पूजा करायची नाही, आपल्याला ही वेगळीच मांडायची आहे. उदक कुंभाचे दान देण्याच्या या कृतीतून पितरांच्या अतृप्त इच्छांची पूर्ती होऊन त्यांच्यावरील अतृप्त इच्छांचे आवरण दूर होते, त्यांना मुक्ती प्राप्त होते आणि ते पुढील लोकात प्रवास करतात. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा करायची आहे. अशा प्रकारे उदक कुंभाची पूजा करायची आहे, तीळतर्पण करायचं आहे, आघारी द्यायची आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.